Hello everyone, welcome to Double Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तलाठी भरती दोन हजार पंचवीस मध्ये जी होणार आहे ती एकंदरीत किती पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती येणार आहे आणि ही तुमची ऍडव्हर्टाइजमेंट आहे कधीपर्यंत येऊ शकणार आहे, म्हणजे एक्झॅक्ट डेट जी आहे तुम्हाला सांगण्यात येईल. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला कम्प्लीट आयडिया, जर प्रिपरेशन करत असाल तर कम्प्लीट आयडिया येऊन जाईल की जाहिरात जी आहे एक, एकूण किती पदांसाठी येणार आहे आणि कधीपर्यंत एक्झाम ची डेट जी आहे ती डिक्लेअर होईल किंवा ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती येणार आहे. तर ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये A N M, J N M, lab technician, lab assistant तसेच तलाठी भरती या सर्वांसाठी ज्या नवीन बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि या सर्व तलाठी भरतीसाठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा सिलेबस जो आहे तो पण कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक च्या फॉर्मॅटमध्ये नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. टेस्ट सिरीज पण त्यामध्येच इन्क्लूड असणार आहेत. बरेच स्टुडंट्स तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असतात, तर डेफिनेटली तुम्ही ही बॅच जी आहे जॉईन करू शकताय. तुमचे जे वीक सब्जेक्ट असतील ते इम्प्रूव्ह होऊन जातील. ठीक आहे, त्या रिगार्डिंग तुम्हाला जर काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. तर आता आपण जाणून घेणार आहोत की राज्यात तलाठ्यांची एकूण किती पदं जी आहेत ती रिक्त आहेत, त्याच्यामुळे ऍडव्हर्टाइजमेंट किती पदांसाठी येणार आहे आणि ऍडव्हर्टाइजमेंट जी काही जाहिरात आहे नक्की कधीपर्यंत येऊ शकते. तर बघा, पहा, पेपर कटिंग आहे त्याच्यामुळे ही माहिती जी आहे ऑथेंटिकेट आहे आणि याच्यामध्ये दिलेली आहे की तलाठ्यांची सतराशे पदं जी आहेत एकूण ती भरली जाणार आहेत. लक्षात घ्या, राज्यात सर्वाधिक महसूल मिळवून देणाऱ्या महसूल विभागामध्ये तलाठ्यांच्या हजारो पदांची रिक्तता गेल्या काही वर्षापासून भासत आहे. त्याच्यामुळे जे काही तलाठी सध्या कार्यरत आहेत त्यांच्यावरती अधिक अतिरिक्त कामाचा ताण आहे. त्याच्यामुळे राज्यभरात तलाठ्यांच्या सतराशे पेक्षा जास्त पदांची भरती जी आहे ती होणार आहे. त्याच्यामुळे वेकन्सी किती येईल असा जर प्रश्न असेल तुमचा तर सतराशे प्लस वेकन्सी जी आहे ती डेफिनेटली येणार आहे. कधीपर्यंत येणार आहे तर नमूद केलेलं आहे की डिसेंबर अखेरीस तलाठ्यांच्या सतराशे पदांसाठी जाहिरात जी आहे ती पब्लिश होईल किंवा पदे जी आहेत ती भरणार आहेत. तर लक्षात घ्या, सतराशे पदांसाठी डिसेंबर अखेर तलाठ्यांची ही जी पदं आहेत ती भरणार आहेत. त्याच्यामध्ये काय सांगितलेले आहे तर महसूल विभागातील रिक्त तलाठी पदे भरण्याची तयारी जी आहे ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरीस या भरती प्रक्रियेला जी आहे सुरुवात होणार आहे. शासनाकडून जिल्ह्यातील रिक्त पदांचे आकडे जे आहेत, सर्व जिल्ह्यामधील सर्व रिक्त पदांचे जे आकडे आहेत ते ऑलरेडी निश्चित झालेले आहे. त्याला मंजूर प्रक्रिया मंजुरीची प्रक्रिया जी आहे ती पण अंतिम अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामुळे डिसेंबरच्या लास्ट वीक किंवा थर्ड वीक मध्येच तुम्हाला ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती दिसून येणार आहे. त्याच्यामुळे ज्या जे स्टुडंट तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत होते आणि त्यांना अंदाज येत नव्हता की एक्झॅक्टली ऍडव्हर्टाइजमेंट कधी येणार आहे, तर त्यांच्यासाठी फार आनंदाची बातमी आहे की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत किंवा येणारच आहे. शंभर टक्के ऍडव्हर्टाइजमेंट आहे डिसेंबरच्या शेवटच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जी आहे ती येणार आहे, कारण आता डिक्लेअर झालेला आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, नवीन तलाठी रुजू झाल्यानंतर महसूल विभागातील कामकाजाचा वेग जो आहे तो वाढणार आहे आणि त्याच्यामुळे ही भरती जी आहे ती लवकरात लवकर केली जाणार आहे, कारण जे काही ऑलरेडी काम करणारे तलाठी आहेत त्यांच्यावरचा काय कामाचा भार जो आहे तो कमी करायचा आहे. आणि लक्षात घ्या, दरवर्षी हजारो विद्यार्थी जे आहेत तलाठी भरतीसाठी अभ्यास करतात, मात्र गेल्या दोन वर्षापासून ही तलाठी भरती जी आहे जास्त प्रमाणामध्ये त्याची वेकन्सी आलेली नाहीये. त्याच्यामुळे तरुणांमध्ये नाराजी दिसून येत होती. पण आता शासनाने डिक्लेअर केलेलं आहे की डिसेंबरच्या लास्ट वीक पर्यंत ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती येणार आहे आणि सतराशे प्लस पदांसाठी वेकन्सी जी आहे ती येणार आहे. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणारे स्टुडंट्सना जर गायडन्सची गरज असेल तर अकॅडमीमध्ये तलाठी भरतीसाठी पण नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्या बॅचमध्ये जे पण तुमचे आतापर्यंत झालेले तलाठी भरतीचे पेपर्स आहेत ते तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतले जाणार आहेत, त्याचं अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे, नोट्स जे आहेत त्या ई बुकच्या फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत, लेक्चर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होतात. जर तुम्ही एखादा जॉब करत करत प्रिपरेशन करत असाल तरी देखील तुम्ही बॅच जी आहे जॉईन करू शकताय. रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये लेक्चर तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि टेस्ट सिरीज तुम्हाला सेपरेटली परचेस करण्याची गरज नाहीये. जर बॅच तुम्ही जॉईन केली तर डेफिनेटली त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज पण ऍड केलेले आहेत. तर या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. पहा, या चॅनलच्या माध्यमातून अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. Thank you.